बाई संगे.
हम्म.
बाई या आंब्याच्या सीझन मध्ये तुला सांगते, घरी स्वयंपाकावर चित लागत नाही का, पाणी लावण्यावर चित लागत नाही का, धुणं भांड्यावर चित लागत नाही, चित फक्त लागत इडं आमराईत.
हा ना, घरातले सगळे काम सोडून इथे येऊन बसावं लागतं.
काय बाई तमाशा आहे. पण मी काय म्हणते बाई, लोकांनी बी काय करा बाई, विकत आंबे घ्यावा ना.
हा ना, हे तोडून तोडून घेऊन जाता ना.
हा. मग काय डोक्याला वैताग, सारखेच येत्या दगड मारित्या, सारखेच येत्या, बरं कवळे काचे पाडित्या आणि या शेका गोळा करू करून येत्या, आणि काय उपयोगी आपण राखण करून तुला सांगते.
तेच ना मग. काय कितीला विकलं मग आतापर्यंत?
गंजबाई आतापर्यंत 60-70 हजाराचा माल विकला मी.
60-70 हजाराचं का?
हम्म.
मग असलं मग बरं झालं ना, मग चांगलं झालंय.
पण लोकच देणार नाही ना बाई. हा, लोक देणार नाही बाई, डोक्याला वैताग झालाय माझ्यावाला.
लोक लय नालायक असतात.
गजराबाई आपणच का?
हा मीच आहे.
हा नमस्कार.
नमस्कार.
बसू का?
बसा ना.
बसा बसा.
तुम्हाला कुठं मांडीवर बसायचं?
मांडीवर बसून देणार आहे का?
ए बाबा, इकडं कुठं चालला पार मुक्का घ्यायला?
मी तिकडून बस का?
तिकडं सरकून बस.
नाही बस इकडे, बस.
कुठं?
बस इकडे.
तिकडं सरक तिकडं.
नाही ना, तिकडून बसलो असं तर बरं झालं असतं.
नाही बरं बरं.
बसू का विचारायला आला आणि वाहण्याला दिली वस्त्री, हळूहळू पाय पसरी. पार साडीत घुसतो का काय?
हळूहळू नाही, एक खटी पसरून देऊ ना मग.
मी काय म्हणतो बाई,
हा म्हणा.
तुझं नाव ऐकून लय लांबून आलोय.
मानाव ऐकून चांगले चांगले लोक येते माझ्याजवळ.
नाही नाही, असं लांबून यायला पाहिजे ना.
हम्म.
बघा मी काय होतो,
आम्ही लांबून आलो.
लांबूनच येतात.
गप तू काला उगाचच लांबीत चाललाय.
त्याला लांबायची सवय वहिनी. नाही बाई,
एक काय पेल का काय?
नाही,
ते तर तिथे आलं ते त्याला पेल्याशिवाय जमत नाही.
हं?
लांबून आलो.
टेन्शन मध्ये म्हणून ऐका ना, मी आज आलो, तुझा नवरा कुठं जाईल,
बरं काय म्हणता कामाचं बोला. हम्म. मानोरा कामावर जायले.
कधी येईन तिकडून?
तो त्याला 2 दिवस रात पाळी आहे आणि दिवस पाळी बी.
तुला जर काही काम लावलं तुझा नवरा गागायचा नाही ना?
मला काम लावलं तर मला काम लावणार तू कोण रे बाबा?
हं?
म्हणजे असं काय काम लावणार आहे तुम्ही त्यांना?
काहीतरी लावणार.
काम काहीच नाही बाई.
हं.
या बाई, एकदा ज्याचं पोट दुखत वा मागत पोटातून वाटत अरे ते पोटात ठेवून काही काही कामाचं आहे का बाई?
बरोबर. नाही.
उपयोगाचं नाही.
हां.
एक काम कर, एक रातभर बाई तुझ्या पाया पडतो, हात जोडितो, नम्रती विना करतो, पण आज दोघांचे सामान आहे ना रातभर आतमध्ये घेतो.
हां. हं. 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 कोण मी?
हा,
तुमच्या दोघांचं सामान रातभर आतमध्ये घेऊ मी?
एक रातभर. हा,
तुम्हाला कोणच्या बाड खावाने मायावाला ऍड्रेस दिला?
बाडखावाचा विशेष नाही ना, हाय जागा म्हणून.
मग तुम्हाला कोणच्या बाड खावाना दुसऱ्या बायांची जागा नाही राहिली का तुम्हाला?
नाही नाही बाबूराव म्हणा.
चल बाई, मी येते, जाते मी.
हं?
लय चावट माणसं दिसते.
काय?
मी काय होतो, बाबूराव म्हणला,
काय नाही बोला.
हं.
बाबूराव म्हण तिच्याकडे जागा लय मोठी म्हण.
हा,
कोणचा बाबूराव म्हणला?
बाबूराव म्हण तिची जागा मोठी म्हण,
हा काय म्हणला?
मोठी आहे.
तुमचं
मग माय जागा जरी मोठी असली
हा,
म्हण दुईचं सामान आरामशीर मध्ये बसेल म्हण.
तुमच्या दोघांचं,
सहज. हा,
हा आरामशीर घेईन म्हण ती.
तुमच्या बायका का कुठे नेऊन घातल्या काय पंढरपूरला?
काय विषय बायकांचा येतो कुठं?
मग
सामानाचा आणि जागेचा संबंध आला कुठं?
हा.
सामान आण.
अरे पण तुमचं सामान जर मी रातभर जर आतमध्ये घेतलं दोघांचं सामान, तर मानावऱ्याचं सामानाचं जर त्याला जर ध्यान आलं तर मग मानावऱ्याचं सामान कुठं ठेवू?
हा,
त्याला म्हणा मागून घाल.
मागून. हा,
आणि माय नवऱ्याला जर माहिती झालं, हा का मी त्याला नाही विचारतं तुमच्या दोघांचं सामान रातभर आतमध्ये घेतलं तर मानावरा मला पार हागूस तर मारील ना.
आम्ही आहे ना
हा तुम्ही का आलाय
मी का तो
सांगायला त्याला मारू नको.
काय सांगशाल?
त्याच्या ना डायरेक्ट मागून टाकू मी.
हा
हा,
मग काय अडचण आहे तुला मागच्या दाराकडून
म्हणजे तुमच्या का काही डोक्यात फरक पडला का तुम्हाला?
का
हा
काय
सामान एवढं मोठं नाही आमचे, बारीक बारीकच आहे.
म्हणजे अहो या हागायचं तोंड हागायलाच करेल, जेवायचं तोंड जेवायलाच करेल.
मग कोण नाही म्हणतंय?
हा काय चावळा त्या तुम्ही असं?
मग काय बी करू होतो. हो काय किव येऊन द्या.
पण तुम्हाला साऱ्या गावामध्ये एक बाई भेटली नाही का काय? तुम्ही माझ्याजवळ आले आणि त्या बाबूरावचा जाळ हो त्याच्यावर मरे महालक्ष्मीचा गाडा फिरू बाडखावनी तुम्हाला माझा ऍड्रेस दिला आणि म्हणतो तिची जागा लय मोठी, तुमच्या दोघांचं सामान आतमध्ये घेई.
हा, मग त्यात काय विशेष?
म्हणजे मग त्याच्या बायकोच्या आतमध्ये बसवायचं ना ते सामान तुमच्या दोघांची.
हा,
नाही ते म्हणे ते जागा लय बारीक आहे.
कोणाची?
तो म्हणा आमची.
तिची बरी बारीक राहिली, मायवालीच जागेची पाटी लावली गावामध्ये, माईले मोठी जागा म्हणून.
आता सांगितलं म्हणून आम्ही आलोय,
हा मी का काय माझ्या जागेचं साऱ्या गावाला सात बारा दाखवला का काय मोठी आहे का बारीक आहे?
आता आम्हाला काय माहिती पण
बरं जाऊ द्या, केवढी जागा आहे तुमच्या अंदाजे?
माई जागा केवढी असू तू कोणी विचारणार? चपली चपलीन तोंड जोडीन.
आवरत चौरस केवढी केवढी
म्हणजे
साईज.
लांबी रुंदी? आमच्या
लाजा वाटतं का तुम्हाला काही आया बहिणी काय आहे का नाही?
आमच्या सामानाची मापत त्याला आम्ही टाकू मध्ये.
हा
तिकडे तुमच्या सामानाला तिकडं हे लावा ना.
हा,
काय लावू?
हं?
ये म्हणजे काय? हा, ये काय लावा, ये काय लावा?
काय बाई तमाशा आहे? त्याला कपडे बांधून राखेल होतून पेटून पेटून द्या तुमचं सामान.
हा, मग म्हणून एवढ्या लांबून आणलंय का?
आणि जर सामान पेटवलं बाकीचे पंचायत माहिती
हम्म
हा,
म्हणजे तुमच्या का काय 10-5 बाया राखोळी का काय बोकुडे का काय तुम्ही शेळ्यांमधले?
काय बरं जाऊन द्या. वहिनी म्हणतो म्हणा,
तुला बोकडं दिसतो का मी?
हा म्हणजे ए बाबा ओळख नाही पाळख नाही, रातभर आमच्या दोघांचं बी सामान आतमध्ये घेशील का?
वहिनी म्हणतो ऐका ना, खरंच का नाही
तुम्ही बाबूरावने ऍड्रेस दिला मग बाबूरावच्या तिकडे जायचं होतं ना.
पैसे घ्या भाऊ, पण आम्हाला
भाडं दे भाऊ, भाडं भाडं कबूल कर.
हा
बरं किती किती भाडं घेशील एका रात्रीचं?
काच ती का काय भाड्याने देते का काय मी जागा?
नाही माहित
डोक्यात फरक पडला का काय? ए बाई मी घरंदाज बाई आहे मला म्हणते जागेचं भाडं किती घेशील काय? ती जागा काय भाड्याने द्यायला का मला काय?
मग त्यावर दे, मग मग त्यावर.
म्हणजे
हा,
ए मागच्या पेक्षा नाही, मी काय होतो फक्त सामानच मध्ये टाक, आम्हाला नको मध्ये घेऊ, आम्ही ना बाहेर राहतो.
पण अहो तुमचं सामान मी रातभर आतमध्ये टाकले हो, माय नवऱ्याला ध्यान आले त्याचं कुठं टाकू?
बाहेर राहतो.
तुमच्या डोक्यात फरक पडला का?
मागूनची शब्द आहे ना, आम्ही बाहेर राहतो ना.
म्हणजे काला बाहेर राहत्या ना आतमध्ये राहत्या बावळटांनो, तुम्हाला कोणी दिसलं का नाही?
सांग भाऊ, आता एवढं मोठं दिसून
हा काय तमाशा आहे बाई.
गाजराबाई समजा आमचं सामान पुरून टाकलं मग मागू तुझ्या नवऱ्याच घे ना टाकून.
हा हम्म मी काला टाकू पण मी काला टाकू?
का बरं
त्याला मग त्याला येऊन देते काय?
हा अरे वा अरे वा.
आडानडी पुरतं घ्यायचं ऍडजस्ट करून.
पण माई मी ठरवीन ते मला मागून टाकायचं पुढून टाकायचं मानावऱ्याचं सामान. तुम्ही काय त्याच्यावाला पंचनामा करायला आले नाही इडवाड्या. हा
त्याला म्हणायचं पुढचं सामान आहे ना त्याला भाडं आहे म्हणा.
काय बाई डोक्याचा पंचनामा करू राहिले.
नाही नाही, पण दयाळू हे ऐकून आम्ही आलोय.
काय दयाळू?
गजराबाई.
मग का दोघांचं सामान आतमध्ये टाकू काय? डोक्यात फरक पडला का काय?
त्यात विशेष काय?
हा
बाबूराव म्हणे तुम्ही परतच येणार नाही म्हण,
हा
हा
भाडं देण्याचं नका देऊ म्हणे, ती मध्येच घेईन म्हणे.
म्हणजे सामानासहित आतमध्ये घेईन का काय?
हा हा.
डोकं फरक पडला काय तुमच्यावाल्या?
हा,
आणि एक या बाय, पहाटे पहाटे आमचं सामान काढून आहे ना, 5-4 वाजता आम्ही निघून जाऊ.
बिंदास.
म्हणजे रातभर तुम्ही आतमध्येच ठेवणार
हा
हा, आणि 4 वाजले का आमचं सामान काढून आम्ही.
बाया? तुम्ही किती दिवसची उपाशी?
हा
हा
हा, 3 दिवस झाले.
हा, नाही नाही, सुजलोय.
दादावले का काय? का कधी जागाच पाहिली नाही बाईची?
हा, आता कधी दाखवली का?
हा बाईची जागा कधी पाहिली का नाही? हा म्हणजे काय काही मोकळी का काय ती?
दाखवली कधी?
आता गावामध्ये फिरलो गाजराबाई का गावात फिरलो,
आता मोकळी का बांधेली?
हा हा मग गजरीची का काय मोकळी ग्रामपंचायतीची जागा आहे काय ती?
कोणती जागा दिसली नाही आम्हाला, सगळ्यांच्या घराला कुलपाला.
तुम्ही आले सामान तुमचं रातभर आतमध्ये ठेवायला, ते बी दोघांचं.
पण त्याच्यात काय विशेष आहे?
हा
हा,
या बाय, बरं मी काय होतो, 4-4:30ला आम्ही काढून घेऊन जाऊ.
मोकळं.
पहाटी
हा, त्या तिथून पुढे तो सगळं मोकळं करून देतो.
काय म्हणता तुम्ही? 4:30 वाजता सामान काढून घेऊ? मी ठेवूनच देणार नाही ना. मी जर सामानच तुमचं आतमध्ये नाही घेतलं दोघांचं तर 4:30 पर्यंत आणि 5 पर्यंत आणि पहाटे 6 पर्यंत काढून घ्यायचा विषयच येत नाही.
तुला सांगू का गाजराबाई, गाजराबाई,
पण नाव ऐकून आलोय आम्ही.
बरे ऐकून आले.
ए गाजराबाई, तुला गोडीच सांगतो, त्याचं बारीक आहे, माझं जसं दांडग आहे,
सामान आणि त्याचं बारीक आहे.
त्याचं बारीक आहे, मग त्याचं भाडं कमी गेलं आलं असतं. मा मोठे मा भाडं जास्त घे.
हा,
पण मला ठेवायचंच नाही ना, तर तुम्ही ते सामानाची मला इंचन फुटन सेंटीमीटर मला मोजूनच दाखवू नका ना.
गाजराबाई तुला सांगतो, सामानाची लय आडाआड झाली रे, लय आडाआड झाली.
हा
लय अवघड.
हा.
आणि तुमच्या बायका कुठे गेल्या मग?
ते पुढचं विचारूच नको, सामान्या पुढचं न
बाय काय आहे, बाय काय ना सामाना पाहुणाचं रडत आहे रे, निवर रडत आहे.
बाई त्यांना झेपवत नाही का काय? झेपवत नाही?
द्या खोना, द्या खोना त्यांना.
हा का?
हा, त्या शहर रडत आहे, सामान पाहिलं का त्यांना रडा येत.
बाई
मग कोण म्हणलं हे लपवायचं, हे लपवायचं कुठं?
फजितीच तशी येत, काय करणार?
मग बाबूरावला जाई आली, तो म्हणे गजराबाई का जा, तिची खोली लय मोठी म्हणे,
आणि सहज काम होईल तुमचं.
म्हणजे तुमचे सामान पाहून तुमच्या बायका रडत आहे.
रडतात म्हणजे कारण त्याची हालतच तशी आहे.
द्यायचं म्हणून.
म्हणजे मग आता हे मायावाला चांगलं हसायचं जीवन चालू आहे, मग तुम्ही आता मला रडवायला आले का दोघ जण?
नाही,
मग
बरं त्या सामाना पाय 3-3 दिवस पोरं जेवले नाही.
हा,
तुमच्या सामानापायी,
हा
कारण त्याची फजिती तशी झाली ना.
तुमच्या सामानापायी ते पोरं का म्हणून उपाशी राहत सुटले?
म्हणजे आता हेही सांगायला लागत आहे,
हा म्हणजे
सामानाची परिस्थितीच तशी झाली.
बरं तो नवरा बाहेर असेल तर त्याला म्हणा ते दोघं जण त्यांचं सामान आतमध्ये घेऊ का?
हा.
तो जर म्हणला घे ना, तर आम्ही बिंदास टाकायचं.
हा,
ए बाबा माका नाण्याचं चांदणं करता का काय तुम्ही? मानावराले बेकार आहे.
काय करीन
त्याच्या सामान त्याचं सामान एवढं मोठं आहे का मला त्याच घेता घेता कटाळा येतो. डोक्यात फरक पडला का काय तुमच्या?
या बाईच्या डोक्यात फरक आहे.
बरं ये का
हा,
आणि त्याच्यात तुम्ही म्हणते त्याचं मागून घे म्हणले मग तर मग मला तर बाय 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 मला तर चक्करच येतील.
पण त्याचं एकट्याच राहत, आमच्या दोघांचं आहे ना.
हं एकदाच मी त्याचं सामान मागून घेतलं होतं तरी मला डोळ्यापुढे अशा तिच्या चांदण्या चमकल्या होत्या.
ना I I I I I I I
म्हणजे तुम्ही का काय मला दिवसा चांदण्याचा दाखवायला आले का काय?
नाही चंद्र आता निघाल पाहिजे, नाही तर निघालाय असेल.
हं?
ए दादा सांग ना तू.
गजराबाई माझा सामान तुझ्या टाक, ज्याचं सामान तुझ्या नवऱ्याचं टाक, त्याचं भाडं आलं कोणी, याचं भाडं आलं कोणी.
हम्म. हम्म.
डबल वाडं भेटेल.
अहो पण मग आता तुमच्या काही डोक्यात फरक पडला का काय?
काय?
हं? तुम्हाला बाबूरावना सांगितलं गजराबाईची जागा मोठी आहे. चला मी तुम्हाला दोघांचं सामानाला ऍडजस्ट केलं असतं. तुमचं मोठं असू द्या, त्याचं बारीक असू द्या, नाही तर त्याचं मोठं असू द्या, बरोबर आहे का नाही?
हा.
पण आता माय नवऱ्याच्या याच्यात बी हा सामान टाकायला तयार झाला म्हणल्यावर, हं? म्हणजे माझ्या चालू गाडीची कानखीळ काढायची का तुम्हाला?
एकदम सोपं आहे, काहीच अनुमान करू नको.
म्हणजे
गाजराबाई
भाडं कमवून घे म्हणजे आम्हाला
अहो माझ्या नवऱ्याला किती तकलीफ होईल. माझ्या नवरा काय त्या मापाचा वाटला का तुम्हाला? तो का काय चार्जिंग बॅटरी का काय?
काय नाही, काय नाही, काय नाही.
हा,
गाजराबाई
घे दाखवून.
मा स्वतःचा नवऱ्याचं सामान जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला चक्कर येतील, कशी परश आहे गजराबाईची म्हणून.
गाजराबाई तुला सांग, गाजराबाई
ते बाकीचं नाही, आमचं काम करून घे पहिलं.
हा,
तुला सांगतो, कालच्या रात्रीला मा बायकोनं रातभर सामान हातात धरलं, रातभर धरलं.
काय करणार मग?
काय करणार?
हा
शेवटचा तर तू ठेवायचं घालायचं कुठं? दिवस दिवस उगावला पण तिनं खाली टाकवलं नाही,
पण तिनं सामानच नाही घालून दिलं का?
खाली टाकवलं नाही, किंवा हातात धरलं नाही.
का बरं असं?
जमलंच नाही, कारण परिस्थिती तशी होती. आमच्याकडे तसंच ना, लाईट जाईल, करायचं
बरं त्याच्यात लाईटच जाईल,
अहो
काय
लाईट आहे,
मग लाईटीचा आणि ते सामानाचा काय संबंध आहे?
म्हणजे काय?
लाईट आहे तर ते वर ठेवलं असतं ते तिच्या डोक्या बिक्यावर.
हा
डोक्या बिक्यावर
हा लाईट आहे त्यामुळं काहीच कळेना.
हा लाईट नसल्यामुळे ते कुठं शोधायची जागा?
बाई, मा लग्नाला 25 वर्ष झाले, पण माझ्या नवऱ्याने नाही माझ्या डोक्यावर कधी सामान ठेवलं त्याच्यावालं. मी आता यो पहिल्यांदाच पाहिलं बाई. तुम्ही का काही इंग्लिश पिक्चर पाहत्या का काय?
ते नाही.
मग डोक्यावर सामान ठेवायची भाषा करू राहिले काय हो?
हो हो, मग जर तर
लाईट नव्हती ना,
हा
डोक्यावर सामान नाही काय डोक्यावर
हा.
अंधार, मग
सामान घेतलं. ती म्हणे आता काय करू, दिवस उजाडतो उजाडणार.
अहो पण लाईट लाईट नाहीये, डोक्यावर सामान घ्यायचा कुठंच काय अर्थ लागत नाही. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं? मग आता काही डोकंच चाला ना बाई.
तुला सांग, इतके पोरं रडले, इतके पोरं रडले, बी हात.
हं, म्हणजे तुमचं सामान तिच्या डोक्यावर आणि रडू राहिले पोर, मग तुम्हाला काही लाज बीज काय अक्कल बिक्कल काय आहे का नाही?
हा हा लाज काय करी तिला?
तुम्ही पोरांसमोर जर तिच्या डोक्यावर सामान ठेवत्या म्हणल्यावर पोरं रडणार नाही मग काय म्हणशील आमचा बाप काय ते किती निर्लज्ज आहे.
अंधारामध्ये कुठं दिसतंय का ते?
बरं ते मग आरडाओरडा करी, बाया बायले आरडाओरडा करी,
पण हालतच तशी झालती.
हं,
या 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 आमच्या सामान हात लावा, या या सामान हात लाविना. जेणे जेणे ज्याचं त्याचं सामान धरेल, कोणी सामान धरेल याने.
हा, कोण कोणाला मदत करेल अशा परिस्थितीत? कारण परिस्थिती त्या मापाची होती. हालत.
मला काय गणितच कळा ना बाई तुमची परिस्थिती त्या मापाची होती आणि सामान डोक्यावर ठुलं बायकोच्या, म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
हा
तुला सांगू का खरं, कालच्या रात्री झाली ढगफुट, ढगफुट झाली,
हं, हा, ढगफुटी झाली म्हणूनच मी बी या शेका गोळा करायला आले आंब्याच्या.
आमचं घरच वाहून गेलं डायरेक्ट.
बाई
आणि मग ते गठुडे आमच्याजवळ.
आणि ते मा बायको नाही ना, ते दाण्या दुन्याचं सामान आहे ना, आखं डोक्यावर गेलं रात्रभर.
हं. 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 बर.
बरं मग खाली आवडलं पाणी ना, खाली टाकावं तर सामान ओलं होतं.
हा. बरं बर.
हा.
हा.
आणि जर इकडे तिकडे घेऊन जावं तर अंधार पडेल.
हा.
रातभर तिनं डोकं सामान घेतलं.
बर.
आणि दिवस उगावलं उगवले आम्ही तुझ्या आलो.
हा.
तो तो बरेच मोठं आहे ना तो रूम.
म्हणजे ते तुमच्या घरातलं सामान म्हणता का तुम्ही?
मग कंच
आमच्या घरातलं सामान.
मग नीट सुईचं तरी सांगायचं ना
मग आम्ही
मग आता
दोडांनो.
सामानच
सुईचं रेच आहे का
मग तुम्ही म्हणता
म्हणतोय ना.
दामनाचं होतं का?
मा सामान लांगार आहे आणि त्याच्यावाला सामान लय बारीक आहे.
मग गठुडं बारीक आहे.
त्याचं गटुडं बारीक आहे, मा मोठं आहे ना.
हा.
मग तेच सामान आतमध्ये टाक.
मग ते मग आतमध्ये ठेवायचंय का?
हा.
मग तुम्ही जर असंच पहिलेच बोलले असते की
आगार आता
मग
ते आतमध्ये ठेवायचंय, तर काला बाई एवढे फार डोक्याचं दही भात झाला असता.
मग तेच तर म्हणलं, आमचं सामान रातभर आतमध्ये घ्या आणि सकाळी पाणी ना उजाडलं ना, मग आम्ही कुठे जगजवळ जुगडं झाडाजवळ
4 वाजताच घेऊन जाऊ आम्ही.
अहो मग तुमचं सामान 2-4 दिवस माझ्या आतमध्ये ठेवा, मी ते नाही म्हणते, पण तुम्ही आले आले बोलायचं ना असं.
ठेवतो. आणि तो
तुम्ही म्हणता मा सामान लय मोठं आहे आणि त्याचं लय बारीक आहे.
एक काम कर, एक काम कर, मी पाहिलंय तुझ्या रूम मापातलाच आहे.
हं. हं.
तुझ्या याच्यात मी टाकतो आणि तुझ्या नवरा तिच्यात हा टाकीन.
आता मानावर मी का काही वेगळी वेगळी नाहीये, मायवाल्याच खोलीमध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या दोघांचं सामान ठेवून घेईन. मग तुम्ही असंच पहिल्यांदा बोलायचं होतं ना. आणि बाबूरावची तर 14 चाळ पडली, ती चाळ कांद्याची त्याची पडली का?
ती पडली ना पावसात, तिची पडली.
बरं झालं असं त्याच्यावर जाळ होऊ द्या, त्याच्यावर असंच गोळा बसला पाहिजे.
मागची वाव नाही गेली.
बरं वहिनी, कधी आणू सामान टाकायला?
हा. आव लगेच आणा मग, जा बाई, माणुसकी माणुसकी आहे मायामध्ये अजून.
मग नाव ऐकूनच आम्ही आलो ना.
हा हा, बरोबर आहे बरोबर आहे.
हा, बाड्या बिड्याचं काय
जा मग घेऊन या बाई घे. आणि पोरांना बी जर तुम्हाला जर समजा आता खाली लयच वल्ला असेल तर चाळीमध्ये येऊन ठेवा पोरांना बी, तिकडंच स्वयंपाक पाणी करा आणि
चालेल.
खाली वल्लच आहे ना सगळं.
तिकडंच झोपा.
चल तिकडून.
बाड्या बिड्या काय?
काहीच देऊ नका, काहीच नका देऊ वा.
हा, आणि मग पहिलंच
बरं वहिनी, तिकडून आलो ना सामान हात लावा का
हा हा, लावीन वा.
माझ्या सामानाला, कारण ते जपत नाही ना.
हा हा
हं? सामान फक्त खाली घे.
हा हा.
चल.
आता पार आतमध्ये घ्यायची तयारी झाली आणि सामानाला हात लावायला काय प्रॉब्लेम
घे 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 घे.
नाही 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 नाही,
आहे?
आता सोकावली.
कसं मला मानक्याचा आजार आहे, बायको मा खाली उठवून दिली.
हा. तुम्ही मानक्यानं कामाले पहिले करेल, ढिल्ल झाले मनकी.
नावतानी बायको केलं तसं.
हा
चल
चाल भाऊ.
बरोबर आहे.
सामान घेऊन.
बाई काय येडे लोक आहे बाई, आले आलेच यांनी मला म्हणायचं ना का अशी अशी गोष्ट घडली, मग आमच्यावालं सामान आहे बाई सगळं वल्ल होईल, तर तो इडं ठेवू दे खोलीमध्ये. तर ते म्हणतो बाई जागा लय मोठी आणि मा सामान लय मोठं आणि याचं लय बारीक आणि काय बाई माणसं आहे बाई. मी म्हणले काय झालं आणि काय नाही, चाल बाई मला बी जायचंय घरी, कवर तरी यार आंब्याला राखण बसू बाई. एक एकच इस्पिके येतं बाई माकत.